तर पण <coughs> तो गोडे मळा जो एट बार वाना जो क्रशर असा ते जे तुम्ही किती ऍक्शन घेतले आता ऍक्शन म्हणजे तो तुम्ही आता घटनेचा रिपोर्टर आणि हायलाइट केले ते जे रंग ते इंस्पेक्शन करवा दिन ने पण पुढा इतो भुल्ले कारण आम्ही इंस्पेक्शन आणि करत ना म्हणले आणि काम पूर्ण घेतलं तो काल येऊन मास मेळवून गेला आणि त्याने आपले जाम सणातले सांगले आणि तो आपण ड्रॉप करतो पण जे त्यांना तरी तेन्युअल दिल्या ती कशी दिली इंस्पेक्शन केलं फर्स्ट टाइम टाईम रिपोर्ट पोर मागे त्याची स्टे ऑर्डर हाडली स्टे ऑर्डर हाडून सुद्धा ते काय हालचाली जावना फेन्सिंग झाले मग त्याचे पंचायतीन काही एक्शन घेऊ घेऊन बंद करून

लास्ट लाट्टमिजनल पहिली एनओसी दिल्ली फडल्यान ती स्या का पंचायत बॉडी आले आणि सरपंच लिबेर गेले त्या कारणाने ती एक प्रोव्हिजनल एनओसी माझ्याकडल्या गेली कळूका आता आता किती सांगितलं जेव्हा प्लांटात परत इन्स्पेक्शन केलं सरपंच येवाळ झाला परत ते उदक भरला ते आम्ही इंस्पेक्शन करून पण आणि ते काल जे पार्टी असले पण सगळेशीर व्हरत ते, ते फेमिली फॅमिली जे कोण असले पण पार्टात ते आपले आम्ही काल आपण ते सांगले हे प्रोजेक्ट तुमचा ते उद्या जाऊची न आणि जे खरं मिडियान जे उजागर केला ते बी बरं केला असं म्हटले आणि तुमचं कायम बरं असा मग ते उदका होऊन पडले त्या वर्षा पडतातले आणि पुढत रातले म्हणजे त्यांनी किती सांगलं आम्ही हेजेर वसन ते हे करता आणि प्रोजेक्ट ड्रॉप करता अशा पण ज्यांना आता तुम्ही म्हणता प्रोविजनल दिल्ली त्यांना खबर ना आलेल्या तिथं असताना की तर बुट्टा ना जेव्हा आम्ही गेले पण त्यात ते मात्र जंगल चालले इन्स्पेक्शन केले त्यांना आमक ती साईड खंयच्या आम्ही ते एक मधल्या वाटेन गेले म्हणजे बाब ते रस्त्यावर ते उदक भरता किंवा आम्ही का ते एरिया किती हे ना न्हू म्हणजे भीतर म्हणजे आम्ही एक तर एक लेवल आणि जंगलात एक भागात झालो मग तिथून ती दिल्ली म्हणजे जंगल जी बाकी सगळी एनओसी ओ सी आणि ते मागी फुडली आपली सेटअप करताले अशे पण ज्यांना बोलली त्यांना रिन्यू केली परत किती दिल्ली ना बुडली स महिन्यात परेड दिला म्हणजे परत त्यांनी आपली एप्लाय केली की दिवची म्हणा पण आता आमचे कायदा असता एक दिवचे आम्ही हर एक, एक, एक दिल्ला काँग्रेस करत बी दिल्ली असा सैनिक इथायल आहात ते दिल्ली आनी आणि ते हा एनओसी घेऊन सगळे जे पोल्युशन बोर्ड फॉरेस्टाचे एन ओसी करतात त्यांना हे दितात आद्यान तुम्ही फाटली ग्रामसभे सांगलेले की इलिगल समज असा जाल्यार कोणी किदें करताले कंप्लेन करता तुवें म्हणलेले केल्ली तुवें कंप्लेन ना इलिगल कोण जर कोण करता जाल्यार कंप्लेन कर करपाक जाय आनी कोणें करपा आनी आमी तेजेर एक्शन घेवपाक जाय पूण आमी जेन्ना प्रोविजनल दिता पळय तेन्ना ती आमी तेका तशें सेटअप करपाक इलिगल बांदपाक दिना थंय एक चिरो सुद्दां लावपाक दिना पूण तेणी थंय चिरो लायलो ती तेंची मिस्टेक आसा आनी तेजेर आमी सरपंचान आमी तेजेर स्टॉप नोटीस काडले आसा आनी फुडली तेजी कारवाय से आमची करपाची आशिल्ली आतां पूण आतां किदें केलां आतां रिवोक केलें तुमी ना प्रोविजनल आम्ही रिव्ह करू ना फक्त त्यांच्या ते पोल्युशन बोर्ड म्हणजे कितले खंयचे बाकी ऑथॉरिटीचे पाहिजे एनओसी हाडपाक जाय पण त्यो हाडपाक ते हे जाऊ ना अजून ते प्रोड्यूस करू ना त्या निमतान आम्ही ती स्टॉप करतले आणि तो प्रोजेक्ट खंयचो ते आणि का तेणी बी सांगलो आमी तो करना म्हणून आणि ते बंद उडयता म्हणून आम्ही पण पहिली टी सी पीन तेजी स्टे हाडलेली जेव्हा इन्स्पेक्शन झाले सगळे जे डिपार्टमेंट वचून आणि मागीर इन्स्पेक्शनाक स्टे हाडटकीर स्टॉप ऑर्डर दिवन सुद्धा तुम्ही परत एकदा तेका रिन्यूवल दिली ना रे जे की तू ट्रस्ट तोरपातो आम्ही ना रे हेवल्ती ऑलरेडी पहिली मीटिंग एक पास आले कलुका सरपंच चे नाले करणार ती आमका दिउची पडली परत कलुका जे बाकी ते प्याट इंस्पेक्शन केले दिता असताना ना स्पेक्षात करूनच दिले आम्ही नऊ महिने ना त्यानं पावसात आणि उन्हा झाला त्याच्या फाटल्यान मागीर हे झाला आणि ते मागीर मिडियान ते फाटल्यान ते बाबाचे अशे बुट्टा म्हणा ते तुम्ही उजागर केले तुमच्या फाटल्यान आणि परत त्यांनी ट्रेंच मारलो उदक झाडं मारली ते ना करून दिली झाड मारपाचे हे ते फॉरेस्टाचा भाग तो आम्ही पंचायत ते परमिशन काय दिला आणि आम्ही नाही काय परमिशन दिलं ना ट्रेंच मारली ते किती आहात ते पीड बॅरिकेड जे आहात त्याचे नाव आहात ना ते पंचायती ना म्हणजे आम्ही फिश मार्केटात आमकां ते स्पॉन्सर्ड केल्ले ते थंय आशिल्ले ते मागीर तुमची परमिशन आमी घर घेवन ना तर ते मामलेदार आणि कोण पुलीस ती ऑथोरिटी कोण आहा ते घेवन गेले असतले पण आम्ही समजा पाहिजे तू मामलेदार बी नो ना ना मामलेदार इनो अशे म्हणा तुका जे थंय किती जाता थंय रस्त्यात कचरो येयलो ती चड येयले म्हणून त्या निमतान ते एकाल तर येयले असतले भरपणान पूण तितून मामलेदार आनी हे ते कोण इनवॉल्व ना तशे तुमी ते हे करनाका ही जे ट्रेंचीस मारल्या तुमकां सांगणार असेल सगळं खणून उडेला तो उद्धव वस्तू पाठ केला ते तुम्ही किती ऍक्शन घेतले जर आता बंद केला सुद्धा फाईन मारली पंचायत ना किती आता जो या हा पण तो पीडब्ल्यूडीन पोहोप असता आणि जे किती रस्त्यावर अडथळा हाडटा ते पुलिशेन पोहोप आहा तेजेर पीडब्ल्यूडी कारवाई करतली तुका काँग्रेसीन आपले आपले सायडीन हे जे पहिले दृश्य सगळे कट्टी जे क्रशर जो उदकांक आसा ते पळोवन तुम्ही बी खरी ॲग्रेसिव झाला आणि तुमी बी थंय वचून जाप विचारल्यो आता तुमकां कशें दिसता खंय तरी काढपाची ऑर्डर मेळ्या म्हणून तरी एक बरी गजाल की पंचायतीन यांकशर तो काडपाक लायलो जन्ना, जन्ना की हा मागतात की ज्यांना ज्यांना असले जे प्रोजेक्ट जावं किती येतात पंचायतीत जो परमिशनात जेव्हा हे येतात त्यांना पंचायतीत खरी पहिली व्हरिफाय बाबा ती लँड कसली थं जागा किती असा कारण ज्यो पंचायत जी आसा हे पॉवर डिसेंट्रलाइज करू या पंचायती हाती इतल्या खातीर दिला की पंचायत जी एरिया असा तिथून जे बारीक बारीक जे गाव असा वार्ड्स असतात तिथुतले जे कि एक्झेक्ट कितें आसा हो थोडं पंचायतीक खबर असता त्या डिपार्टमेंटान खबर सो ही पंचायतीची रिस्पॉन्सिबिलिटी जाता की ते पहिली ही करमिशनं प्रोविजनल बीन जी दि दिता ही दिवपाक जाय आयज एक बरी गजाल जाल्या की ती हे ट्रशर जो त्यांनी काडपाची ऑर्डर दिल्ली असा पंचायतीन हांव तें डिसिजन तेंचें वेलकम करता आणि येणाऱ्या मुखाव्या काळांत जी पंचायतीक एक्सपेक्ट करता त्यांनी ही जी असली असा ही एकतर त्यांनी ग्रामसभेक जाय लोकांच्या जा मुखार हे प्रोजेक्ट हाडपास यां परमिशनं दिवप किती डिसिजन झालं पंचायती सरपंचा आयज आम्ही सरपंचा फुड्या मुद्दाम त्या प्लांटा लागून किंवा आम्हाला असे काल इन्फॉर्मेशन मेळा किंवा ते ओनर हंगा म्हणून काल म्हटीत आम्ही प सरपंचा मेळा आयल्ले विचारपेले की किती डिसिजन डिस्कशन झाले का म्हणून म्हणून ती आम्ही सांगा आली की म्हणून त्याने तो प्रपोजल ड्रॉप केला आणि थंच कोण ख दुसरीकडे शिफ्ट करतो म्हणून आणि आता तुमची किती स्टँड असतं तेजे वेल्यानं तुमकां खंय तर ट्रस्ट असा पंचायती आम्ही पंचायती फुल रिक्वेस्ट करून सुद्धा पंचायतीन त्यांच्यानी परत हे परमिशन परत रिन्यूल करून दिले आम्ही हे आमगे आमे वॉच असतोच आम्ही आता आम्ही काही ड्रॉप केलं ना आमे जो प्रोसेस तो आम्ही सध्या फॉल्ट फॉल्टार दवरतात पण किती मुखाल्ली हे करून आम्ही मुखार समज तर काढना तो शिफ्ट करना जे मुखाल्ला आम्ही प्रोसेस परत चालू करतले आता ते म्हणला की बाकीचे जे क्रशर असा त्यांचे खरीचे डॉक्युमेंट मागवल्या म्हणून सो तितू किती तो ते आहा आणि तू किती दिसता की अशी एक्शन घेता ते बऱ्या घेत लागून घेता असे होय आता ते तिथे हा काही डिस्कशन करू शकना किया ते पंचतो तेच मॅटर समजेल बा वाटे आम्ही पळताले की तुमका सपोर्टाक खूपशे लोक येले ते जाग्यात आणि अशा वेळाचे काँग्रेस पक्ष म्हणून तेही बी तुमक सपोर्टा येले ख तरी आता दिसून येते तुम की तुमका खैतरी एक टॅग लागू शकता हातुतल्यान म्हणजे तुम्ही किती सांगा सोता हेजेर आम्ही दोघांची जी कंप्लेंट आहे आम्ही दोघांनी इंडिव्ह्यूजल घातलेली आम्ही खंच्या पार्टी मेंबर ने आम्ही खंच्या बॅनरचे काम केलं ना इंडिव्ह्यूजल आणि लोकां बऱ्या खातू घेतलेलो आम्ही आणि आम्ही खंच्या पार्टी खंच्या मेंबर जो खच्या कोणाचा आम्ही कॉल केलं ना आणि इवन आम्ही सपोर्टाक आपलं जो कोण आम्हाला सपोर्ट करला आम्ही ऑलवेज वेलकम केला तुमको कशें दिसता हे आतां खंय तरी फायनली काढपास ऑर्डर दिल्ली असं पंचायत तुमकां कसे दिसता आयज ख पयली जावन नमस्कार कर तुमकां देवा पर्च तुमकां पांय पडपाचो कित्याक आज जे सगळे जे घडामोडी जे आज आमे निवळ जात ये फक्त रिपोर्टर आवडतो रिपोर्टरां न्यूज झाली पळय तो कफ करू करूंक ना कागदापत्राची निज व्हायरल झाली पळय तो कफ जाता आयज परिस्थिती પણ આજ તમ સદા દેવું કરતા ઓ હેરલ્ડ ન્યૂઝપેપર અને આવાજ આમ તેગો આજ ગ અને ખુબ શા રિપોટર લગન આજ ગશી પાવિલી આજ સમજ ગો રિપોર્ટર નાખે આજે ગોઈ ખ પહડે પાવતા મા સમયના